नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण जे आहे ते 13 ऑक्टोबरपर्यंतचा अंदाज पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तुमच्या तालुक्याचा अंदाज, जिल्ह्याचा अंदाज देखील पाहायला मिळेल. मात्र जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर माहिती पाहायला मिळू शकते, कारण की काही जण काय करतात, व्हिडिओ पाहतात मात्र मधातूनच कट करून गेल्यामुळे त्यांना सविस्तर माहिती पाहायला मिळत नाहीये. तर आता सविस्तर अंदाज पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप साऱ्या जणांनी अजून सबस्क्राईब केलेले नसेल, सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती प्रत्येक वेळी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तिकडे पाहू शकता आपल्याला आजच पोषक वातावरण पाहायला मिळत आहे व पुन्हा बंगालच्या उपसागरात व अरबी समुद्रात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. सध्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंट करून कळवा, तुमच्या जिल्ह्याबाबत अपडेट दिली जाईल व त्यासाठी सबस्क्राईब देखील करू शकता. तसेच सध्या स्थितीला इकडे पेठ लातूरकडे देखील आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. आजपासूनच खरं तर काही भागात पावसाला सुरुवात होईल. दिनांक 8 तारखेला बराच महाराष्ट्राचा भाग व्यापून टाकेल. दिनांक 9 तारखेला देखील चांगली परिस्थिती आहे. आता तालुक्याने जिल्ह्याने अंदाज पाहूयात. आजची परिस्थिती पाहायला गेलं तर इकडे उदगीर, लातूर, शिरूर, अंतपाल, औसा, निलंगा, तसेच तुळजापूर, उमरगाचा भाग असेल, अक्कलकोट, सोलापूर, मोहोळ, इजगावचा भाग असेल, पंढरपूर, सांगोलाचा भाग असेल, या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. ही परिस्थिती चांगली आपल्याला पाहायला मिळू शकते. उदगीर, देगलूर, नांदेडच्या काही भागापर्यंत पावसाळे वातावरण राहील. तसेच अहमदपूरचा भाग असेल, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. तसेच आता इकडे कराडचा भाग असेल, रत्नागिरी, राजपूर, कोल्हापूर, सांगलीचा भाग असेल, सातारा, मुसळधार पाऊस चिपळूणच्या भागापर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज झाला दिनांक 7 तारखेचा. 8 तारखेला पाहू शकता. 8 तारखेचा विचार केला तर 8 तारखेला अर्जुन पावसाची तीव्रता वाढत चाललेली आहे. दापोली, पुणेचा भाग असेल, गोरेगावचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. राज्याचा बराच भाग पाऊस व्यापत आहे. म्हणजे आता पाहू शकता ज्या ठिकाणी पावसाची गरज होती त्या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. इकडे केजचा काय भाग असेल, चौसाळ्याचा काय भाग असेल, कळंबचा काय उत्तरेकडील भाग असेल, जामखेड कडाचा भाग असेल, बीडपर्यंत पावसाळे वातावरण सरकणार आहे. परळी, बर्दापूरचा भाग असेल, लातूर जिल्हा संपूर्ण, लातूर जिल्ह्यातील सर्वची सर्व जे काही तालुके असतील यांचा समावेश आहे. मध्यम ते जोरदार पाऊस. तसेच इकडे 8 तारखेला रात्रीला देखील परळी, अहमदपूर, गंगाखेड, कंधारचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेड, पूर्णा, परभणीचा भाग असेल, बसमत असेल, भोकर, हिमायतनगर, भैंसा, धर्माबाद, मुखेडच्या भागामध्ये या ठिकाणी चांगला पाऊस राहील. त्यातली त्यात अधिक जोर हा भोकर, पेठ, उमरी, भैंसाचा भाग असेल, नांदेडचा काय भाग असेल या ठिकाणी राहणार आहे. तसंच इकडे हिमायतनगर, किनवटचा भाग असेल, आदिलाबाद वरोरचा भाग असेल, उमरखेड कापचा भाग असेल, हिंगोलीचा काय भाग दक्षिणेकडील, पुसदचा दक्षिणेकडील भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन दिनांक 8 तारखेलाच पावसाची सुरुवात होत आहे. वाणी, चंद्रपूर, माकोना, उमरेड, देसाईगंज, गडचिरोलीचा भाग असेल, इकडे गोंदियाचा भाग असेल, या पट्ट्यात देखील उमरेडचा भाग असेल, या ठिकाणी देखील दिनांक 8 तारखेला पावसासाठी एकदम अनुकूल, एकदम पोषक असं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वाधिक मुसळधार पाऊस आपल्याला इकडे पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, खेड, खोपोली, गोरेगाव, सातारा, वडूज, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, साताऱ्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर कोल्हापूर या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 8 तारखेला पाहायला मिळत आहे. तर इतरत्र राहिलेल्या जिल्ह्यात उघडी पाहायला मिळेल. तसेच दिनांक 9 तारखेला वातावरणात मोठा बदल होऊन पावसाची तीव्रता देखील वाढत जाणार आहे. मध्यम ते काही भागासाठी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिनांक 9 तारखेला पाहायला मिळत आहे. आता पाहू शकता इकडे कोल्हापूरचा भाग ते इकडे नाशिकपर्यंत पावसाचा पट्टा सक्रिय होणार आहे. तसेच इकडे लातूर ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत पट्टा सक्रिय होणार आहे. म्हणजे विशेष करून पावसाची तीव्रता देखील वाढत जाणार आहे व व्याप्ती देखील वाढणार आहे. शेतीचे काही कामे राहिले असतील तर लवकरात लवकर उरकून घ्यावे, कारण की जोरदार पाऊस राहणार आहे. इकडे राजपूर, साखरपा, रत्नागिरीचा भाग असेल, इस्लामपूर, कोडोलीचा भाग असेल, कराड विटाचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. तासगाव, इस्लामपूर, साखरपाचा भाग असेल, पाटणचा भाग असेल, या पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होईल. तसेच इकडे माकन चिपळूणचा भाग असेल, मध्यम ते काही भागात मुसळधार पाऊस होणार आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्कच राहणे गरजेचे राहील. तसेच इकडे वडोज, मायणी, विटा, गोडेगाव, कुचे, इस्लामपूरचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारा, वाईचा भाग असेल, या पट्ट्यात देखील आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. पिल्लो, अकलूज, पंढरपूर अतिशय मुसळधार ते काही ठिकाणी खूपच मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे प्रतापगड, दापोली, खेडचा भाग असेल, गोरेगाव, वाई, फलटणचा भाग असेल, बारामतीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. तर रोहा, लवासा, पुणे, सासवड, राहू, दौंड या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी लवकरात लवकर शेतीची कामे उरकून घ्या. अतिशय जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कडा, कर्जत, जामखेड, चौसाळा, कळंब, केज, बीड या पट्ट्यात देखील पावसाची तीव्रता अधिक राहील. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. कळंब, बार्शी, परंडा, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर, धाराशिव, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोटच्या भागापर्यंत चांगलं वातावरण राहणार आहे. तसेच इकडे उमरगा, लातूर, निलंगा, उदगीरचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचं स्थानिक वातावरण राहणार आहे. तरी पाहायला गेलं तर चांगली शक्यता आहे. उदगीर, देगलूर, मुखेड, कंधारचा भाग असेल, अहमदपूर, परळी, गंगाखेड, पूर्णा, नांदेड या पट्ट्यात देखील आपल्याला पावसाला पोषक असं वातावरण पाहायला मिळत आहे. पावसाची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तसंच बार्शीच्या भागात सतर्कच राहावे. तसंच इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, वैजापूर, सिलवास, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, हिंगोली, वाशिम या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस दिनांक 9 तारखेला राहणार आहे. मात्र या भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, वर्धा, यवतमाळचा जो हा भाग आहे या ठिकाणचा विचार केला तर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाला पोषक असं वातावरण पाहायला मिळणार आहे. वरुडचा भाग, आर्वीच्या भागात देखील आपल्याला चांगली स्थिती पाहायला मिळत आहे. अजून खूप साऱ्या जणांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. हवामानाचे अपडेट पाहायला मिळत असतात. तसेच पुढे पाहू शकता इकडे माकोना, गंगाखेडचा भागात चांगला पाऊस राहणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर विदर्भात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा इकडे तसेच वाशिम, अकोला, हिंगोली, बुलढाण्याचा भाग असेल, जळगावपर्यंत आपल्याला पावसाची आगेकूच पाहायला मिळत आहे. तर इकडे नाशिक, पालघरचा भाग असेल, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, जालन्याचे, छत्रपती संभाजीनगरचे भाग असतील, आहवा भाग असेल, नवापूर असेल, साक्रीपर्यंत जोरदार पावसाला पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक 10 तारखेला आता पाहू शकता, 10 तारखेला अजून पाऊस तीव्र होणार आहे. 10 तारखेचा विचार केला तर इकडे इगतपुरी, नाशिक, अहवा, मालेगाव, मनमाड, वलसाल, वार्या, नवापूर, साक्रीच्या भागात अधिक पावसाचा जोर राहणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार देखील पावसाची शक्यता आहे. नंदुरबारपर्यंत पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. तसेच इकडे धुळे, पारोळा, जळगावच्या भागात देखील चांगला पाऊस राहणार आहे. चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगावचा भाग असेल, अकोलाचा भाग असेल, या पट्ट्यात चांगली पावसाळी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. अकोला, अमरावती, आर्वी, इकडे पाहू शकता कोंडलीचा भाग असेल, नागपूरचा भाग असेल देखील आपल्याला असं वातावरण पाहायला मिळू शकतं. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. उमरेड, वर्धाच्या भागात देखील चांगली व्याप्ती, कारंजाच्या भागात देखील चांगली व्याप्ती पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच नांदेड, सोलापूर, सांगलीच्या भागात देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक 10 तारखेची परिस्थिती आहे. दिनांक 11 तारखेचा विचार केला तर पाहू शकता 11 तारखेला मराठवाडा संपूर्ण, विदर्भ संपूर्ण व विदर्भात देखील पाऊस राहणार आहे. मात्र नागपूर, गडचिरोलीच्या भागात कमीच राहणार आहे. 12 तारखेचा विचार केला तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पाऊस राहणार आहे. तसेच सर्व जिल्हे म्हणायचं 12 तारखेला सर्वदूर व्याप्ती राहणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस राहील. 13 तारखेला सर्वदूर पोषक वातावरण राहील. 50 ते 60% भागात पाऊस राहील असा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार आहे. 14 तारखेचा विचार केला तर 14 तारखेला देखील चांगलं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. आता लवकरच काय बदल झाला तर अपडेट दिले जाईल, त्यासाठी सबस्क्राईब करू शकता. तुमचा जिल्हा, तालुका कमेंट करून नक्की कळू शकता. रोजचे रोज अपडेट तुम्हाला पाहायला देखील मिळत असतात. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.